नमस्कार, MK News मध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. नगर येथील कार्यकारी अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग, अहिल्यानगर यांच्या कार्यालयासमोर आज सरपंच स्वाती सुभाष बेरड यांच्या नेतृत्वाखाली ग्रामस्थांनी निंबोडी दरेवाडी रस्त्याचे काम सुरू करण्यासाठी उपोषण व अधिकाऱ्यांना जाग येण्यासाठी ढोल बजाव आंदोलन केले. पंधरा दिवसापूर्वी निंबोडी दरेवाडी उक्कडगाव नारायणडोहे हा रस्ता प्रादेशिक जिल्हा मार्ग एकशे सदुसष्ट मजुरीकरण तसेच डांबरीकरण करण्याबाबत ग्रामपंचायत कार्यालय दरेवाडीच्या वतीने सरपंच स्वाती सुभाष बेरड यांनी कार्यकारी अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग, अहिल्यानगर यांना पत्र देऊन मागणी केली होती. जर दहा दिवसात ह्या रस्त्याचे काम मार्गी लागले नाही तर संबंधित सर्व गावातील नागरिक आंदोलन करतील असा इशारा देण्यात आला. तरीही या रस्त्याने अर्धवट काम ठेकेदाराने सुरू न केल्याने आज आंदोलन करण्यात आले. यावेळी सरपंच स्वाती बेरड, ज्येष्ठ नेते सुभाष बेरड, आकांक्षा भिंगारदिवे, निखिल बेरड, बाबा वीर, श्रीकांत जगताप, एकनाथ ससे, सोमनाथ बेरड, शिवाजी बेरड, बद्रीनाथ बेरड, मच्छिंद्र बेरड, प्रकाश पोटे, तेजस कराळे, बाळा गवळी, अशोक जगताप, रवी बेरड, सुनील बेरड आदीसह ग्रामस्थ सहभागी होते. प्रतिनिधीसह महेश कांबळे, अहिल्यानगर.
सरपंच स्वाती सुभाष बेरड. आज आम्ही सार्वजनिक बांधकाम विभाग या ठिकाणी आंदोलन करण्यासाठी आलेलो आहोत, कारण दरेवाडी ते लिंबोडी रस्ता हा त्यांनी तीन वर्षापासून रस्ता घेतलेला आहे. सत्तर टक्के काम पूर्ण झालेलं असून आम्ही या ऑफिसला वारंवार नोटिसा देत आलो, त्यांना वारंवार फोन करत आलो. विलास जगताप हे कामाचे ठेकेदार आहेत. तसेच चव्हाण साहेबांनाही वारंवार मी सांगत आले की आता ही पावसाळा चालू होईल, तिकडं आमचं हायस्कूल आहे मळगंगा हायस्कूल, तिकडं जाण्या येण्याची मुलांची बी गैरव्यवस्था आहे, हा रस्ता तुम्ही पूर्ण करा. कारण त्यांनी काय पूर्ण रस्ता केलेला नाही आणि आज त्याच्यामुळे आम्हाला इथे आंदोलन करायला आलेलं आंदोलन करायला यायची वेळ आलेली आहे. यातला त्यांनी जो लिंबोडीला रस्ता केलेला आहे, अर्धा उर्वरित रस्ता, तोही अतिशय असा रस्ता झालेला आहे की माझी एक विनंती आहे अधिकारी साहेबांना, सुतार साहेब असतील, तुम्ही तिथं जाऊन पहा रस्त्याचं काम कसं झालेलं आहे. पूर्ण चांगल्या क्वालिटीचा दर्जा बिलकुल दिलेला नाही. आणि इथं सुद्धा त्यांनी आज आम्हाला वारंवार उलटसुलट उत्तरं देऊन त्यांनी काम कोणत्याही प्रकारचं चालू केलेलं नाही. माझी एक अधिकाऱ्यांना विनंती आहे की आज आम्ही सर्व गावकरी असतील, ग्रामपंचायत सदस्य असतील, सर्व इथे आज आंदोलन करण्यासाठी आलेलो आहोत. त्यांनी आम्हाला एक सांगितलंय की आम्ही चार ते पाच दिवसात म्हणजे काम पूर्ण करतोय, तर काम पूर्ण जर केलं नाही तर पुन्हा एकदा आम्ही इथे आम्हाला उपोषण करायला बसणार आहोत. ही एक विनंती करते दरेवाडी सरपंच यांना त्यांनी.
आज आम्ही सार्वजनिक बांधकाम विभाग अहिल्यानगर यांचे जे मेन साहेब आहेत, ज्यांचे जे मेन अधिकारी आहेत कार्यकारी अभियंता जाधव साहेब यांच्या दालनाबाहेर या ठिकाणी आम्ही दरेवाडीचे सर्व ग्रामस्थ असतील, दरेवाडीच्या सरपंच असतील, आम्ही सर्वच या ठिकाणी तसंच निंबोडी ग्राम ग्रामपंचायतच्या वतीने, निंबोडीच्या कर्मचाऱ्यांच्या वतीने या ठिकाणी आम्ही आलोय. झालं काय की साधारण एक अडीच वर्षापूर्वी निंबोडी ते दरेवाडी या दरम्यानचा जवळजवळ चार कोटी रुपयांच्या रस्त्याचं काम सुरू झालं. यात जो निंबोडीमध्ये जे काही पाचशे ते सहाशे मीटर डांबरीकरण करण्यात आलं, हे डांबरीकरण तर पहिल्या तीनच महिन्यामध्ये पूर्णपणे निघून गेलं होतं. त्यानंतर वारंवार आम्ही पाठपुरावा केला, परंतु अद्यापर्यंत ठेकेदारांनी कुठल्याही प्रकारचे त्यावरती ठोस कारवाई केली नाही. तसंच जाणून बुजून मला वाटतं अधिकाऱ्यांनी सुद्धा याच्याकडे कानाडोळा केला. यातच जे दरेवाडी गावामध्ये जे याच रस्त्याचं जे कॉन्क्रिटीकरणाचं सुरू काम सुरू आहे ते अतिशय खराब केलेलं आहे. त्याच्या साईड पट्ट्या सुद्धा भरलेल्या नाहीत. अतिशय कॉन्क्रीट उंच असून त्या ठिकाणी छोटे छोटे अपघात सुद्धा झालेले आहेत. म्हणजे एखाद्या व्यक्तीला, एखाद्या कंत्राटदाराला आपण जर एखादा रोड बनवायला पाच पाच कोटी रुपये देत असतो आणि जर त्यांनी त्याच्या कालावधीत जो काही त्याला काळ दिलाय त्या कालावधीत जर कालमर्यादेत जर काम होत नसेल तर तरी पण जर जाणून बुजून सार्वजनिक बांधकाम विभाग जर दुर्लक्ष करत असेल तर मला असं वाटतंय की आता आम्हाला दुसरा मार्ग नव्हता. त्यामुळं आज या ठिकाणी आम्ही सर्वजण या ठिकाणी ताशा आणि ढोल वाजवण्याचा वाजवा या ठिकाणी ताशा वाजवण्याचं आम्ही आंदोलन या ठिकाणी आम्ही आंदोलन केलंय आणि आता तरी कुठेतरी या गेंड्याच्या प्रशासनाला जाग येईल असं वाटतंय. या ठिकाणी आत्ताच नगर तालुक्याचे उपअभियंता सन्माननीय सुतार साहेब आले होते, त्यांनी आम्हाला असं आश्वासन दिलंय आणि ते लेखी स्वरूपात सुद्धा देत आहेत की लवकरच तीन चार दिवसामध्ये आम्ही या रस्त्याचं काम सुरू करू. पण मला असं वाटतंय की जर यानंतर पण जर त्यांनी काम सुरू नाही केलं आणि व्यवस्थित काम जर नाही केलं तर मग याही पेक्षा मोठं आंदोलन या ठिकाणी आम्ही करू आणि त्यासाठी सर्वस्वी सार्वजनिक बांधकाम विभाग अहिल्यानगर जबाबदार असेल.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.